काय हा? काय लोहगाव आहे हो? हा? वा, ऐका, विनोद सोडून द्या. या बघा, मी तुम्हाला दिसायलो लहान, मजा देखत कोण्याही दारू पेणारानं माझ्या बहिणीला मार आणि शिवी दे, तुम्हाला लबाड सांगत नाही, मी वापस जाणार नाही, तिच्या टोचक्यात माईक घालतो. काय काय म्हणताल बुटक महाराज, एवढं लोगावच्या पुढे काय करणार आहे? 7-8 पोरं सोडले तर हा? 2-3 येऊ दे अंगावर, पड्या पड्या एकाला तरी चावतो. मी चावल्यावर तू वाचतोस कुकड्या. हा, वाघ मरून जाईल, कडबा खाणार नाही. ढेकून मरून जाईल, म्हशीचं रक्त पिणार नाही. अरे हिंदू मरून जाऊत, पर भिंगरीचं टोपण फुटलं नाही पाहिजे. तुम्हाला आमचं बोलणं करळ लागत आहे, हा राग येते. महाराज कसं बोलू लागलं रे, हा कसं बोलू लागलं, कसं बोलायलो रे तू? मी गांजा वळडाय, तू इकडी ये रे, इकडी ये, इकडी ये रे तू, उठ उठ. हा सांगा ना, तुम्हाला आम्ही बोललेला राग येत आहे आणि बायकोनं ठिसकून केल्या म्हणते तशी म्हणू नको ये. सपक वरण्या कुठला, उठ. हा हा आता ऐका, लोहगावानं पेरणी केली आणि एक म्हणला आपल्याला पेरायचं नाही आणि चिखलात जायचं नाही. हा, बाई म्हणली माय आपल्याला भनभन करायचं नाही, माय लोक मरू जात, मायो माय, हे बी म्हणली. हा हा सगळे म्हणले अरे पेरणी नाही केली लुस्कान लोहगावचं नाही, लुस्कान न पेरणाराच आहे. लुस्कान कोणाचं आहे? न पेरणाराच आहे. सगळे लोक परीक्षाला गेले, मूल विद्यार्थी, आणि एक विद्यार्थी म्हणला मला परीक्षा द्यायची नाही. अरे भाऊ, लुस्कान शिक्षकाचं नाही राजा, अरे लुस्कान तुझ्या जिंदगीचं आहे. काही लोक म्हणले अरे साळकर एवढं बेंबीच्या देंडापासून सांगाले, लेकर थया थया मृदंग वाजवायलेत. हा या युवाई विठाला.
विठ्ठल विठ्ठल
नाही, लुस्कान कोणाचं आहे? विद्यार्थ्याचं का शिक्षकाचं? बोला बोला, कुणाचं आहे? विद्यार्थ्याचं. पेरणी न बर चला, याला प्रमाण द्यावं लागेल, आधार कार्ड लावावं लागेल. काही माणसं मला महाराज पेरणीचं पुढे सरकलेत. माझ्या तुकोबऱ्याचं उत्तर आहे, गावात मड जरी पडलं तर पेरणी करा, मडे झाकोनिया करीती कुणबियाची वा लवला.
नवलाओ कुणबियाची वाणी.
दिलं का नाही प्रमाण? दिलं का नाही? फिरायलो म्हणजे का फेपशिकीत फिरायलो, तुला गाजर कळत आहे. बोलतो म्हणजे आधार कार्ड असतंय, झेरॉक्स असती. हा, हजारो समाजामध्ये देशी विदेशी जातो, लबाड नाही. आणि 62 वर्ष वय आहे माझं, आणखी 3 कीर्तन उभारून करतो. कसं बसू वाटल? टक टक दिसत आहे. काय करायचंय? हा, अहो झोपीतून हसडून माणूस आला का नाही कीर्तनला बघा. मांडव वार कड्याने पडला होता, मला झोपायचं, एकला जायचे. बर, मृदंग्याचा आवाज, ह्या गबरूंचा आवाज, हा आवाज जिथं थांबले तिथं हाबरिशन गेलं महाराज. टक टक माणूस उठून आला. फक्त ताकद पाहिजे हो. अरे समाज पैसे नाही भाऊ, तुझ्या अंगावर पैसे टाकते. समाजाला घाम दाखव आणि काम दाखव. समाजाला पैसे मागायची गरज नाही. हा हा जाता जाता शंकर गुरुजी हप्ता देतेत गाडीचा येत.
अरे एक डोळे उघडा, तुम्हाला देवान हे शरीर, हे कीट, हे डोळे, हे हात आणि पाय हे तुम्हाला दिलेत ना देवा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, भजन गोमटा, दिला देह भजन गोमटा, देवे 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 दिला देह भजन गोमटा. हो तोया झाला फाटा बाबिकेचा, तोया झाला फाटा बाबिकेचा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा. तोया झाला फाटा बाबिकेचा, तोया झाला फाटा बाबिकेचा, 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 देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, भजन गोमटा, भजन गोमटा.
बघा शरीर कसं देवानं दिले तुम्हाला. आ कोकणेला जेसीबीच्या खोऱ्याला 5 दात आहेत. किती दात आहेत? 5. हाताला बोट किती आहेत? 5. इकडे ये, अंगठा दा बांधून टाक आणि जेव. तू ही पाठ थापटी, तू इकडे ये, इकडे ये, तू इकडे इकडे. काय चला, एक प्रमाण तुकोबाराचं झालं. महाराज पुढे म्हणतात, हे 3.5 हाताचा देह तुला दिलाय ना, औठा का मानव देह तुझा अल्लाने दिया, खाया पिया सुखी. मला सांगायला घर बांधलं म्हणून कुचका कोठला. तुझ्यापेक्षा, आपल्यापेक्षा, माझ्यापेक्षा पाखरं लय हुशार. पाखरं पाखरं चिमण्या. हा, पत्रकार परिषद घ्या हिंगोलीला, चला माझ्या बरोबर उद्या. तुम्ही कसंही घर बांधा, पाल जाते, इंसू जातय, ढेकून जातय, मच्छर जातय, ए भाऊ चिलट जातात, पण झाडावर पाखरू खोपा बांधतय, कोण्याही फाट्याला बांधित नाही. जे फाटा जमिनीत आहे झाड आणि हिरीमध्ये वाकलाय त्याला खोपा बांधतय. 1-1.5 फूट फाटा सोडून खाली लांबीत आहे.
तिथं साप जात नाही, ढेकून जात नाही. आणि 8 दिवस जरी पंजाबरावांना सांगितलं हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस पडणार आहे म्हणून मध्ये थेंबी जात नाही आणि पिलूही बाहेर पडत नाही आणि मधी जाता येत नाही. कोणचं गेट टाकलंय? लबाड नाही. कोणती गजाळी टाकली की काय केले की त्या चिमणीनं फक्त तिच्या दातानच ही किमया केली. बघा ते पाखरं हुशार आपल्यापेक्षा. म्हणून तुम्हाला एक सांगायलो, जरा डोळे उघडा. उद्या काही म्हणतात साय करायचं आम्हाला ऐकायचं नाही, भलतोच बोंबलू लागलं. बर शिमगा हाय, तू इकडी इकडी. हा नाही पेरलं, न पेरणाराचं नुकसान. नाही अभ्यास केला, शिक्षकाचा नाही विद्यार्थ्याचा अपमान. एक म्हणला शाळ करायचं आम्हाला ऐकायचं नाही, नको ऐकू, नको ऐकू, नको ऐकू. हा हे जरी
हे जरी नाही काल परी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल. जरी सेवती बा काळ बांधून येईल, जरी सेवती बा, जरी सेवती बा काळ बांधून येईल, जरी सेवती बा. एका जनार्दनी आमचे काय जाईल, आमचे काय जाईल, काय जाईल, काय जाईल, आमचे काय जाईल, काय जाईल. पिंगळा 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 माघारी बोली बोली देखा पिंगळा माघारी, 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 पिंगळा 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 पिंगळा.
वा या बा का हसत खेळत 10:30 वाजले. का 10:30? चला अभंगाचं दुसरं चरण चालू आहे.
एक करा, देव धर्म देश आपल्या लोहो गावातला एक सुखी, जगातला एक सुखी. ते कोणता? ज्याला पडल्या पडल्या झोप लागती ना, ते गावातला पहिला सुखी. वाक्य लिहून घ्या, घ्या वाक्य लिहून. आपल्या गावातला आणि जगातला पहिला सुखी, जे पडल्या पडल्या झोपत आहे ना, नंबर 1चा सुखी. काही माणसं पडले तरी इकडे अंगडाव तिकडे अडंगाव, हा वळ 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 वळ. हा हा एक लक्षात ठेवा. हा बर, जगातला आनंदी कोण? ज्याला दुसऱ्याचं दुःख पाहून रडू येतंय ना, हा जगातला श्रीमंत. यपा कुणासाठी हसणं हे लय सोपं आहे, पण दुसऱ्यासाठी रडणं हे फार अवघड आहे, फार अवघड आहे. हा तुम्हाला एवढ्या माणसामध्ये बोलायलो, घाट कोपरला मुंबईला टायर स्लिप झालं, मी सह्याद्रीच्या बातम्यावर ऐकलं की दोन दगावले. हा कोणी रडा, कोणी रडा, तुम्हाला 51 रुपये नेट देतो. रडा कमी व्हालेत का? 51,000 रडा, तुम्ही रडा. हा रडू येत आहे? येत नाही रडू. हा येत नाही रडू. कधी लक्षात ठेवा, दुसऱ्यासाठी रडा, दुसऱ्यासाठी रडा आणि दुसऱ्यासाठी हसू नका. हे दोन वाक्य महत्वाचे घ्या. आपलं कीर्तन कुठं चाललंय? आल्या भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो. 10:30 वाजले, दोन्ही चरण इथपर्यंत येऊन पोहोचले. बर, रडू देत नाही एक, सेवा करू देत नाही दोन, पैसा असून दान देऊ देत नाही तीन, हा पाराकळी येऊ देत नाही. बर, मग एक करा, हे सगळ्याला वळण खराब करणार हे शरीर. आणि शरीरामध्ये कीट आहे, एक कीट आहे, एक पॉइंट आहे, एक घटक आहे. बर चला महाराज, आम्हाला कळालं नाही हो, ते सांगा ना, 2 मिनिटात तुम्हाला सांगतो. मोबाईलमध्ये कार्ड का कार्डात मोबाईल?
बोला, वेळ कमी आहे. बोला बोला जावाई. नाही आवाज येते का येऊ तिथपर्यंत? बोला. मोबाईलमध्ये कार्ड. वा, बुटात पाय का पायात बूट? चला बोला. हा, बुटात पाय. वा, दोन्ही उत्तर दिले. कीर्तन ऐकावं का बघावं? हा हा, तुम्ही ऐकायलेत का ऐकल्यासारखं करायलेत? चला बोला. तुम्ही ऐकनात, ऐकल्यासारखं करायलेत. हा, मी करमणूक म्हणून धंदा म्हणून करायलो आणि तुम्ही करमणूक म्हणून ऐकायलेत. हा, नफा ना एक करा. कीर्तन करमणूक म्हणून ऐकू नका, कीर्तन ऐकाच. मला हे म्हणायचंय, ऐकाच. चला मग शरीर सांगितलं तुम्हाला, मोबाईल सांगितला हो, मग शरीरामध्ये किट टाकली देवानं. बर, मग त्या किटचं नाव सांगा, मी सांगत नाही. अभंगाचं तिसरं चरण.
दृढ माझे मन, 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 दृढ माझे मन. येथे राखावे, येथे राखावे बांधून आले भागाते करीतो, आले भागाते करीतो. येथे राखावे, येथे राखावे बांधून आले भागा ते करीतो, आले भागा ते करीतो, करीतो. माझे मन बांधून येथे राखावे बांधून, येथे राखावे बांधून माझे मन, येथे राखावे बांधून, येथे राखावे बांधून, येथे राखावे.
अभंग क्रमांक 3. 10:30 वाजलेत, आणखी 20 मिनिटं माझा आरक्षणचा कोटा आहे आणि पुन्हा 5 मिनिटामध्ये हवामानाचा अंदाज. 5 मिनिटामध्ये ठळक बातम्या. 11 म्हणजे 11. अजिबात नाही चांगल्या पद्धतीनं. उद्या नंबर 1चं काल्याचं कीर्तन, सगळे हजर राहा, गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि तरुणांना वाढायचं सहकार्य करा. दानशूर माणसं पंक्तीवाले चांगल्या पद्धतीनं हे नियोजन करत जा लागला पाहिजे. जरा डोळे उघडा, सहकार्य करा. यपा मी साधा माणूस असल्यामुळे काल लातूर जिल्हा, अहमदपूर लातूर जिल्हा, निलंगा तालुका, बालकुंदा गावाचं नाव आणि 8000 लोकसंख्येचं गाव. मोबाईल माझ्याकडे आहे, नंबर डायरीत आहे. कुण्याही माणसानं उद्या नंबर लिहून घ्या, ते नंबर त्या माणस त्या गावात लावा. आणि ही गोष्ट लबाड असेल तर आयुष्यात कीर्तन करणार नाही, फेफशी विकून खाईल. माझं बोलणं कळालं? कीर्तन कळालं ना? 8000 लोकसंख्येचं गाव, 10,000 लोक काल्याला जमले आणि मुस्लिमाच्या बाईचा सत्कार 10,000 माणसामध्ये माझ्या हातानं झाला. मी विचारलं सप्त्या कमिटीला, अरे एवढं 10,000 लोकसंख्येचं गाव आणि मुस्लिमाच्या ताईचा बाईचा सत्कार का केला? ते म्हणले महाराज एक कारण आहे, आमच्याकडे 2.5 महिने भक्तिविजय ग्रंथ चालला आणि पोथीला वाचणार, सांगणार आणि ऐकणार एवढ्या माणसाला चहा, कॉफी आणि दूध 5 पैसे न घेता त्या बाईनं मोफत सेवा केली. जरा डोळे उघडा. टीव्ही, मोबाईल, सोशल मीडिया खिशात ठेवा, मनात आणू नका आणि गावात आणू नका. एक विचार, एकीकरण, एक भाव, एकाग्रता आणि एक निष्ठा दाखवा. ही गरज आहे सध्याच्या काळाची. समाज जोडला पाहिजे, ही गरज आहे प्रत्येकाची. हे काय प्रत्येकानं ही गरज आहे. डोळे उघडा. बरं, काय म्हणतात महाराज? हे मग कीट, हे मन. बरं, एक करा, दृढ माझे मन ते ते राखावे बांधून. तिथे टाका बांधून. हे मन आहे ना, आणा पाराकड.
ठोकाल्याच्या कीर्तनामध्ये हा भरा काकड्याला करा भजन, त्या मनाला मना ए मना बस. एक अर्ध उठलं, महाराज तुमचं मन कसं आहे? हा, हे अर्ध्या घागरीला सळवाल्यात, हे कुचके धसकट. मी आरमुट आहे म्हणून बरं आहे. काही काही मलाही म्हणतात काय करता काय करता काय करता म्हणजे ओळखे समजालास. हा यपा आपलं कसं चाललंय, आमची माती आमचे माणसं, हे आपलेच माणसं भजन्याची टिंगल भजन्या कराले, हा मृदंग्याची टिंगल मृदंग्या करायला, त्याचा मुकडा चुकला, तुला कुकड्या कळत आहे, बदमाश कुठला. हा ह्याचा मुकडा काढतो हे कुकडा. हा हे असले खेळ नका. नीतू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. हा आपला गाव आणि आपला बांधव आनंदामध्ये राहा. हा चिंता करू नका, निर्बहेर राहा, निर्भीड राहा, सेवा करीत राहा. हा माणसं असे तयार करा की आपलं नाव घेणारे. अरे मुलानं असा मुलगा असा घडवावा बापानं की त्या बापाची खाली बघायची वेळ येऊ नये. माझ्या ताईंना बहिणींना सांगालो, ताई मुलीला असे संस्कार लावा की तुमचं नाव तिथं लागलं नाही पाहिजे आणि तुमच्या नावाला गालबोट लागलं नाही पाहिजे. ही गरज आहे सध्याच्या काळाची. हा हे पा, गुरुनं असे शिष्य तयार करा की आपल्या गुरुचं नाव निघालं पाहिजे बाबा. हा मागं मी पुण्यतिथीला आलो, धोंडूपंत दादा होते. मी महाराजाला सहज म्हणलं, महाराज तुम्ही एवढे माणसं असून एवढं अन्नदान का करायलेत, एवढे खर्च का करायलेत? बाबाचं एक उत्तर आहे, म्हणले माझ्या गुरुनं सांगितले, आलेलं पाणी काढीत जाय, पाणी येत राहते. अरे उत्तर लबाड नाही, मी लबाड बोलणारा माणूस नाही. हा ही गोष्ट लबाड असेल तर आजचं कीर्तन फुकट. बाबा खरंय का खोटं आहे? बाबा बाबा खरंय का खोटं? बाबा बाबाचं उत्तर आहे. आणि ही गोष्ट लबाड असेल, आयुष्यात मी वस्तुस्थिती बोलणारा माणूस आहे, मी कोणाची कॉपी करीत नाही, कोणाची टिंगल करीत नाही, कोणाला हेतू पुरस्कार बोलत नाही. हे सगळे माझे आहेत, सगळे तुम्ही परिवारातले आहेत. हा तुम्ही काय माझ्या बापाला चापट आणली का मोवा धुरा फोडलाय? हा काय गरज आहे मला? मी निर्भीडपणे बोलतो, समाज सुधारला पाहिजे. हा फवाऱ्यानं इगीन मेलं पाहिजे, नाही त्या फवाऱ्यातूनच किडी.
सांग्याच्याच घरी वांगी, टावर खालीच रेंज नाही. हॅलो हा? हा? बोया म्हणतात ही.